धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्राम विकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयातील शासकीय ध्वजारोहण 9 वाजून 15 मिनिटांनी संपन्न झाला आहे. ध्वजारोहण झाल्यानंतर मंत्री महाजन यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत शासकीय योजनांची माहिती दिली आहे. पुढे जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना पालकमंत्र्यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. त्यानंतर शासकीय परेड करत सलामी देण्यात आली. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित मान्यवरांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. या सांस्कृतिक कार्यक्रमात अनेक संस्कृतीचे दर्शन या निमित्ताने घडले, तर मल्लखांबसह चित्तथरारक आदिवासी नृत्याने उपस्थितांचे चांगलेच पारणे फेडले. या प्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार मंजुळा गावित, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, भाजपाचे विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी आमदार शरद पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांच्यासह मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान, राज्यघटना असावी म्हणून घटना समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचा मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्यघटनेचा आपण 26 जानेवारी 1905 रोजी हा स्वीकार केला. या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आज 74व्या वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. अल निनोच्या प्रभावासह पर्यावरणीय विविध कारणामुळे धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षी कमी पाऊस झाला. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. शासनाने शिंदखेडा तालुक्यात दुष्काळ जाहीर केला. धुळे, साक्री व शिरपूर तालुक्यात 28 महसूल मंडळामध्ये सुद्धा दुष्काळाच्या सवलती लागू केलेल्या आहेत. भविष्यातील पाणी टंचाई निवारण्यासाठी 302 गावं व 29 वाड्यांकरता 9 कोटी 76 लक्ष खर्च अपेक्षित आहे. तसेच जनावरांना चारा उपलब्ध व्हावा म्हणून पशुसंवर्धन विभाग व कृषी विभाग यांच्या माध्यमातून विविध विविध उपाययोजना केलेल्या आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.